नमस्कार, जय एकविरा, मी गायक स्वप्नील किनी. तर कशा सर्वजण? I hope सर्व मजेत असतील आणि मजेत राहायला पाहिजे मित्रांनो. जीवनात प्रयत्न करा, हसा आणि हसवा. तर मी स्वप्नील किनी पुन्हा एकदा ज्ञानवी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय मित्रांनो. माझे ब्लॉग जवळजवळ शोचेच असतात, पण आज चाललोय तुंगारेश्वरच्या डोंगरावर. खूप दिवसानंतर चाललोय, म्हणजे खूप दिवसानंतर पहिली बार चाललोय आणि खूप दिवसानंतर मी बाहेर निघलोय, मी बाहेर फिरायला चाललोय. तो रिसॉर्टचा ब्लॉग बघितला असेल. तर आज चालू डोंगराच्या डोंगरमधले आपले कॉन्ट्रॅक्टची मुलं आहेत, त्यांना मी बोललो चला आज आपण जाऊया. मुलं आणि मुले आहेत आणि एक आपला आकाश आहे. तर 2-3 व्हिडिओ बघितले तुंगारेश्वर डोंगराच्या आणि खूप भारी वाटलं. पूर्ण झाडं झुडपं, काय तो डोंगर काय ती झाडं, सगळं ओकेमध्ये आहे. तर आज निघालो आहे. तर वाटे तिकडे स्टार्टिंगला जायला काय कुपन फाडायला पडते. आपली अर्ध मुलं गेल्यात, मी आणि मी एका मुलाला घेऊन निघतोय. तर जास्त काय बोलत नाही मित्रांनो, राहा लास्टपर्यंत आणि सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर करा मित्रांनो, सपोर्ट करा. Thank you so much. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघता, असंच प्रेम राहू द्या. आणि पहिली गोष्ट काय आहे माहिती आहे का, तिकडे कुपन फाडतात, किती रुपयाचं फाडतात माहीत नाही, बट 10-20 रुपये बरोबर आहेत. माझ्या कानावर ऐक, मी त्या दिवशी व्हिडिओ बघितली होती काल परवा दिवशी की 64 का 65 70 रुपये एका व्यक्तीवरून घेतात. मग ते पैसे नक्की काय करतात? आता फॉरेस्टर घेतात का पोलीस घेतात माहीत ना. तर बघा संडे स्पेशल, आज पाऊस खूप लागला आहे जोराने. तर चाललो आहे आज फिरायला, खूप भारी वाटते, म्हणजे एकदम एक्साइटमेंट आहे तिकडे जायला. तर जास्त काही बोलत नाही मित्रांनो. अजून माझा एकच प्रश्न आहे, कारण की ती जी फॉरेस्टर फी पावती पडते ती किती रुपये असायला पाहिजे? 10 नाही तर 20 बरोबर, पण 64 का 74 रुपये असे घेतात. नंतर बाईकचे पण तुम्ही चार्जेस घेतात, तर त्या पैशाचं नक्की होते काय आता माहीत नाही मग. तर चला निघतोय डायरेक्ट थेट तिकडे.
मैं बोलेगा तब पड़ता ना.
बस एवढं खड्डा आणि गाडी राहायची.
मेरे ख्याल से ना गाड़ी इधर किधर लगाते हैं और चलती जाते हैं। हाँ? गाड़ी इधर किधर लगाते और चलती जाते हैं।
बस.
पहले पूछी जा देंगे हमें एक बाइक से।
चला ये तिकीट गेल ना, आता निघतो. चल ठेव, चालू ठेव. तिकीट दाखव, दाखव मला तिकीट. चल पार. तर फायनली आम्ही आता तिकीट काढलं. 170 रुपये घेतले गाडी पार्किंग आणि दोघांचे तिकीट. आमचे अर्धे मुलं तिकडे गेले आहेत. आणि काय बोलू, पहिली बार येतोय निसर्गाचा आनंद लुटायला. शूटर. आणि फुल मेकअप करून आले ना बाया. गाडीला ठेवली पार्किंगचा पैसे. रे, नवीन फिल्टर आहे का ह्यो?
वरती घेऊन जा, वरती घेऊन जा.
मी चालतो जरा, निसर्गाचा आनंद लुटतो. क्या कभी आहे क्या?
स्वप्नील.
मस्त गेली. क्या कैसा लग रहा है इधर आके?
ए, बघू वाटतं.
आणि पूर्ण हिरवी डोंगर, आकाश.
भैया, फोटो निकालते हैं ना इधर, है ना?
मग घे वाचा ना. आका, तुला काम वाटलं ठेवून?
एकदम भारी.
अरे पण हे साखरपुऱ्याला गेला, साखरपुऱ्याला तुम्ही साखरपुऱ्याला आला का? साखरपुऱ्याला गाडी घ्यायला पाहिजे का? क्या तो और फाइनली हम चल रहे हैं.
जैसा कि आप लोग देख रहे हैं, अभी हम लोग तुंगारेश्वर पहुंचे.
पहुंचे
पहुंचने वाले हैं अभी.
अर्धे रस्ते हाव. डोंगर चढता हूँ, क्या बोलने का? डोंगर चढता हूँ, डोंगर चढता हूँ. तर आम्ही आता थेट डोंगराचा रस्ता पकडलाय. तू क्या बोलता है रे? हाय ना, मैं सच में बहुत थक चुका हूँ, मेरे को अभी पानी की जरूरत है. ये भयानक जंगल है. कौन सा जंगल है?
एनिमल.
इधर बड़े बड़े प्राणी रहते हैं.
और वो एक कोरियन जंगल. ये देखो, वर्धा वर्धा.
या बिचारा थकल्या बायंदो, थकल्या का ग? आपले पूर्वज ऊपर भी है का छोटा? पण जाम भारी वाटले मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर असं डोंगर चढतोय आणि पूर्ण हिरवाल वातावरण, काय ती झाडं, काय तो डोंगर आणि रस्ता हा पायवाटी मस्तपैकी ओके मध्ये आहे ना. तेरा दुबई से कैसा लगा?
अच्छा लगा.
आणि डेंजर झोन आहे मित्रांनो, लक्ष असू द्या, डेंजर झोन. जिकडे मग कवट्या महाकाल गेला आहे बघ, तिकडे जाताना विचार करा. हो, रिक्षा बघ, रिक्षा बघ, रिक्षा वारची फसल नाही. रिक्षा पण जातात.
हमारे दुबई में
माझी गाडी पण गेली असते ॲक्च्युली पण.
हम इसको अपने दुबई में. वहाँ पे चलते हैं.
कैसा लगा चलते चलते?
बहुत अच्छा, बहुत अच्छा फील हो रहा है.
अच्छा फील हो रहा है.
ए. आहिस्ता आहिस्ता करून आम्ही पोचायला लागलोय. तेरे को कैसा लग रहा है अभी, जब एक घंटे से चल रहे तो?
हाँ, लग रहा है.
आईला लग रहा है नाही, बरं वाटले हा?
हाँ.
हा, काय?
बरोबर.
बरं वाटले?
हाँ.
हा, याला बरं वाटले. याला आता गावठी शिकवायची आहे. मस्त वातावरण, जाम भारी वाटले म्हणजे, पण थोडा थकवा जाणवला, कारण की सकाळी काहीच नाही खाल्लं, असंच निघलो. तर आमचे दोन तिघं जण, चार जण आहे की बाकी येणार आहे. चार जण आल्यावर आपण जाऊ. काय क्लायमेट आहे. तू तर चल, सब गुंडा बनेगा.
और विजिट हो जाएगा.
वो किधर गए? आहिस्ता आहिस्ता तुझ्या राहणे. शूटर बघ, शूटर. पोचलेलो आहोत आणि हे आमचे माती लगा, उसके पैर में माती लगा. कसे पण. तर फायनली आम्ही मंदिराजवळ पोहोचलो. काय आकाश, कसं वाटला संडे स्पेशल?
एकदम मस्त.
अरे दूर कधी तर. हा, आता बरोबर. कसं वाटलं संडे स्पेशल?
एकदम स्पेशल, मजा आली ट्रॅकिंगला.
या बघ, या बाया थकल्या बिचारा चालून चालून. काल माल पॅक करायचा आहे पिशवीला. तर हे मंदिर आहे मित्रांनो, जय श्रीराम मंदिर हे पण आहे. आणि तुंगारेश्वर मंदिरमध्ये पोचलोय आणि ज्येष्ठ पुजारी.
एक और टीम मधून जरा बघून दे.
आणि हा त्रिशूल.
उधर ही कहीं झूलते थे. अरे वो मैं वहाँ से झूल के आते. हाँ तो चलो ना, उतनी दूर से आए.
मंदिरात आलो. Dnyanavi YouTube channel, YouTube channel.
Dnyanavi
मित्रांनो, आल्यावर नक्की दान करा. तर फायनली दर्शन झालंय आणि आता इकडनं आम्ही निघणार आहोत. तिला पण मागे झालं. वा, मस्त. गिर जाएगी ना तर तुला तर अट अट बघायला पडेल, थोडं कट वावत जाही तर. काय एकदम नॅचरली जाम भारी वाटलं फील. आपले पूर्वज. रुकना, मोबाईल गिराएगा रे बेटा उधर मग. तर हे तुम्ही बघितलं झरणा. तर वरती काय आहे माहीत नाही, आता वरती चाललो. मस्त एकदम बघण्यासारखं आहे. काय पूर्ण झाडी डोंगर. एक एक फोटो जर आणा 10 रुपया. पूर्ण ढगाळ वातावरण.
आणि बिचारे हा हिचं तिला पुसलेला आहे. जाम भारी आहे मित्रांनो. एकदा तुम्ही नक्की तुंगारेश्वर डोंगरला नक्की भेट द्या. जाम भारी आहे पूर्ण झाडं झुडपं, काय ती झाडं, काय तो डोंगर. मी म्हणेन सगळं ओके मध्ये आहे ना रे. जब 8 बजे निकला था, 12 बजे पहुंच गए.
एक फोटो कर स्वप्नील पटकन जरा.
कारू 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 थांब ना, पब्लिक जाऊन दे ना.
केस भी
ए क्या निकालेगा?
तूने गंदगी है.
ए, ए इसको बोलने का देख तो सबेरे 7 बजे इसको राणीला 7 वाजता फोन करा.
लाईक करो, फॉलो करो, शेअर करो.
अरे बाबा
हुआ है.
ताले का राहण्याच्या.
पोहोचलो आम्ही फायनली.
तर फायनली हम हिंदी में बोलता हूँ, पहुंच गए हम. आम्ही पोहोचलो. तुम्ही पण भेट द्या, जाम भारी आहे एकदम नॅचरली वातावरण. काय ती डोंगर, काय ती झाडं, सगळं ओके मध्ये आहे.
वॉटरफॉल बंद आहे वाटतं, जाऊनच नाही.
बंद आहे सगळं.
हे संभाल के.
काय थकला?
थकलो, वॉटरफॉल बंद आहे. Feeling bad.
चलो उसगाव, उसगाव वॉटरफॉल, उसगाव वॉटरफॉल. पूर्ण महाबलेश्वर काय म्हणतो हो दिखत. पूर्ण ढगाळ वातावरण, काय तर नजारा आहे. असं वाटते का महाबलेश्वर आहे, महाबलेश्वर का.
ऐसा लग रहा है
चलो
पर दिख नहीं रहा.
तर आता आम्ही थोड्या वेळात नाश्ता करू. तर आता आम्ही थांबलो, आता काहीतरी खातो मस्तपैकी. पण जाम भारी फील वाटलंय.
लगेगा मेरे.
नहीं, इस पे नहीं लगेगा.
मगारी आमची पोरं येतात. ओय! ओय, ओय, ओय.
ये क्या है?
फट गया.
खाना नहीं है क्या कुछ? उनको नहीं खाना?
ते पाडो ना.
चलो, मिलते नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि सबस्क्राईब करा. आता उतरतोय खाली. 64 रुपयाची पावती एकाच्या पर पर्सन 64 आणि बाईकचे 41 रुपये. तर सरकारकडून कितीची पावती आले, काही वरचे एक्स्ट्रा पैसे खातात, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा नसेल केलं तर. आणि वरती मित्रांनो, जाता वेळी स्वच्छताच पाला. मिलते है अभी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बट नक्की पावती कितीची असायला पाहिजे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो, बाय.